नव्याण्णव टक्के मराठी माणसांना या गीताचा खरा अर्थ माहितीच नाही.
हे माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
तर यामागची खरी कहाणी म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मुंबईतील फाउंटन आणि बेळगाव येथे झालेल्या आंदोलनांमध्ये शेकडो मराठी लोकांनी आपलं रक्त सांडलं. आता या लढ्यामुळे मुंबई तर महाराष्ट्राला मिळाली, परंतु बेळगाव, निपाणी, कारवार हा सीमाभाग मात्र महाराष्ट्रात येऊ शकला नाही. आणि हीच सल लढ्यातील सर्व नेत्यांसह अण्णाभाऊंच्या मनात देखील होती आणि त्यातूनच जन्म झाला माझी मैना या छक्कडचा. लोकशाहीर AnnabhauSathe यांनी लिहिलेली ही छक्कड, छक्कड म्हणजे लावणीचाच एक प्रकार. तर यातील मैना म्हणजे आजही महाराष्ट्रात न आलेले मराठी भाषिक प्रदेश आणि राघू किंवा पोपट म्हणजे महाराष्ट्र राज्य किंवा आपली मुंबई. आता वरवर पाहताना आपल्याला असं वाटतं की आपल्या बायका पोरांना गावी ठेवून पोटापाण्यासाठी शहरात आलेल्या माणसाच्या विरहाची एक कथा आहे, परंतु संयुक्त महाराष्ट्राच्या अँगलने जर तुम्ही पाहिलं तर यामागचा राजकीय अर्थ तुम्हाला लगेच कळेल. आज साठ बासष्ट वर्षानंतर ही अण्णाभाऊंची ही मैना प्रत्येक मराठी माणसाच्या काळजाला जशीच्या तशीच भिडते. तर या गीतामागचा हा अर्थ तुम्हाला वयाच्या कोणत्या वर्षी समजला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.